एस टी महामंडळाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. आमदार डॉक्टर संजय कुटे यांची विशेष उपस्थिती. दुर्गम वस्तीतील नागरिकांपर्यंत पोहोचणाऱ्या आणि तुटपुंज्या दरात प्रवासाची सुविधा पुरविणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन आज राज्यभर मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने जळगाव जामोद आगारात खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार डॉक्टर संजय कुटे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी एस टीच्या अखंड सेवेचे कौतुक केले. अगदी तुटपुंज्या दरात नागरिकांना त्यांच्या गावोगावी पोहोचण्याचे कार्य आजही एस टी महामंडळ करत आहे. ही सेवा अशीच अविरत सुरू राहो अशा शुभेच्छा देखील त्यावेळी दिल्या. या विशेष कार्यक्रमात आमदार डॉक्टर कुटे यांच्या हस्ते एस टी बसचे कर्मचारी सन्मानित करण्यात आले. त्यांच्या कार्याबद्दल गौरव व्यक्त करण्यात त्यांचा पुष्प, टोपी व शाल देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर वर्धापन दिनानिमित्त केक कापून उप उपस्थितांनी आनंदोत्सव साजरा केला. कार्यक्रमात आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी आगारातील प्रवासी व विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्या संदर्भात अधिकाऱ्यांना समस्यांवर तत्काळ उपाययोजना करण्यास सूचनाही दिल्या. यावेळी आगार प्रमुख, पोलीस अधिकारी, एस टी कर्मचारी, विविध मान्यवर, स्थानिक ग्रामस्थ व प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी कार्यक्रमाचा आनंद घेत एस टी महामंडळाच्या सेवेबद्दल अभिमान व्यक्त केला.